असतील, मंगलप्रभात लोढा साहेब सांगतात आम्ही कुणीच असं बोललो नाही. माझी सरकारला विनंती आहे, मीडियाला विनंती आहे, एकीकडे मीडियाच्या माध्यमातून दाखवलं जातं की देशामध्ये नव्हे तर राज्यामध्ये, देशामध्ये पहिलं राज्य असेल की त्या ठिकाणी मुख्यमंत्री वा कार्यप्रशिक्षण विद्यार्थ्यांना आहे या ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार दिला जाईल. जर हे सगळं खोटं असेल तर ह्या तिघा मंडळींनी निवडणुकीपूर्वी केलेलं आश्वासन जर मंगलप्रभात लोढा साहेब सांगत असतील की आम्ही हे बोललेलं नाहीये, आम्ही असं कुणीच बोललो नाही, जर असं असेल आणि निवडणुकीपूर्वी जर आपल्या मीडियाच्या चॅनलच्या माध्यमातून तिथं दाखवलं असेल की हे सगळं अशा पद्धतीने असताना देखील जर असं बोलत असतील आणि हे जर खोटं असेल तर ह्या तिघांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यांच्यावरती केस झाली पाहिजे, फसवणुकीचा फसवणुकीचा गुन्हा झाला पाहिजे. या मुलांच्या वरती छळवणुकीचा केस, या मुलांना फसवलं गेलं. एक लाख चौतीस हजार मुलं या ठिकाणी निवडणुकीच्या मतदानच्या टायमाला रस्त्यावरती उतरले, प्रत्येकाने मतदान केलं आणि आज तेच मंडळी सांगतात की आम्ही असं काहीच बोललो नाही. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आमचा आदर आहे, ते शंभर टक्के काहीतरी मार्ग काढतील तो विश्वास आहे. माननीय भरतशेठ गोगावले साहेब त्यांच्यावर विश्वास आहे. पण मंगल